फोडणीसाठी तेल कढईत घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी जिरेची फोडणी दिली आहे. तमालपत्री घातलेलं आहे.
बहुतेक हाय का हाय हाय चालू हाय.
कांद्याच्या प्युरी भाजून तयार केलेला आहे.
येणार आहेस होय?
कांदा बारीक चिरून तेलात परतून त्याच्या प्युरी केलेला आहे आणि आता ते भाजून घेणे. खोबऱ्याचे कूट करून घेतलेलं आहे, ते घातले, ते भाजून घेणे. तेल सुटेपर्यंत खमंग भाजून घेणे. तमालपत्री घातलेलं आहे. आता मी palakच्या प्युरी घातलेला आहे. बटाट्याच्या फोडी उकडून घातलेला आहे. आता तिखट मीठ घालणार. तिखट घातले, बुक्का आणि मीठ घातले. आता हलवून पाणी घालून शिजत ठेवणार. ह्याच्यातच लसूण, कांदा, टोमॅटो हे सगळं घातलेलं आहे प्युरी करून. हे झाले बघा palakची ग्रेव्ही करून बटाटे मिक्स करून भाजी खूप छान झालेलं आहे. तुम्हाला जर आव माझ्या चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.